चिखली येथे विदर्भातील सर्वात मोठी दहीहंडी उत्साहात साजरी. विदर्भातील चिखली येथील सर्वात मोठी दहीहंडी उत्साहात साजरी. भारतीय जनता पार्टी युवा तालुका अध्यक्ष व त्यांच्या टीमच्या वतीने आयोजित या दहीहंडीच्या कार्यक्रमात युवकांनी भरभरून प्रतिसाद दिला व मोठ्या संख्येने युवक या दहीहंडीच्या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने सहभागी झाले. यावेळी चिखली विधानसभा मतदारसंघाच्या आमदार श्वेता महाले, मंत्री रक्षाताई खडसे, भाजपा जिल्हाध्यक्ष माजी आमदार विजयराज शिंदे यांच्यासह मान्यवर यावेळी मंचकावर उपस्थित होते. मोठ्या उत्साहात व जल्लोषात हा दहीहंडीच्या कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येने युवकांनी सहभाग नोंदवला.
मातेच्या नगरीमध्ये आपले पुन्हा दुसऱ्यांदा चरण लागलेले आहेत. मी पुन्हा एकदा आपलं मनपूर्वक या ठिकाणी शब्द सुमनांनी स्वागत करतो. या ठिकाणी स्वागत करूया माननीय नामदार रक्षाताई खडसे आणि माननीय आमदार सौभाग्यवती श्वेताताई महाले.
प्रमुख पदाधिकाऱ्यांशिवाय मंचावर कोणीही बसू नये. चेतन पाटील, अक्षय भालेराव, नितीन बोराडे.
मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी मंचावर जावं. मंचावरती सगळी गर्दी कमी करा. माननीय महाले पाटील त्या या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्या सोबत आजचे आपले प्रमुख अतिथी.
महायुतीच्या महादहीहंडीचं आयोजन आज गोकुळाष्टमीच्या या पावन मुहूर्तावरती करण्यात आलेलं आहे. मी सर्वप्रथम चिखली विधानसभेतून आलेल्या सगळ्या माझ्या तरुण बांधवांचं, माझ्या सर्व तरुणींचं मनापासून या दहीहंडीमध्ये स्वागत करते. त्यामुळं सुरुवातीची जी यंत्रणा होती ती नगरपालिकेची होती. रात्रीच्या दिवशी एक दिवस असं दौऱ्यावरतून मी येत होते आणि आल्यानंतर मी पाहिलं की नगरपालिकेच्या यंत्रणा असण्यापेक्षा इथे जर का बांधकाम विभाग पीडब्ल्यूडीची यंत्रणा जर का असती तर अधिक त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम झालं असतं. मी स्वतः पीडब्ल्यूडीचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असतील किंवा त्या पुतळ्याच्या संबंधित जी कोणी टेक्निकल व्यक्ती असतील त्या सर्वांना माझ्या निवासस्थानी बोलवलं. नगरपालिकेची सर्व टीम त्या ठिकाणी होती. सकाळ हे एक तालुक्याचं शहर आहे. तमाम शिवप्रेमींची इच्छा होती की आपल्या चिखली शहरामध्ये जो छत्रपतींचा पुतळा आहे, हा पुतळा कुठेतरी अश्वारूढ असला पाहिजे. आपले जे छत्रपती आहेत हे अश्वावरती स्वार त्या ठिकाणी असले पाहिजे. गेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी चिखली शहरातील सर्व शिवभक्तांनी, शिवप्रेमींनी माझ्याकडे मागणी केली होती. त्यांनाही मी शब्द दिला होता, भावांनो, तुम्ही सगळेजण माझ्या पाठीशी राहा. निवडून आल्यानंतर पहिलं काम जर कुठलं हाती घेऊ तर ते छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळ्याचं त्या ठिकाणी घेऊ. आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने छत्रपतींच्या अश्वारूढ पुतळ्याचं आपण या ठिकाणी कामाला सुरुवात केलेली आहे. वर्षी आपले आपसातले सगळे काही वाद तंटे विसरून प्रत्येक जन्माष्टमीला चिखली शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये एकत्र येऊन त्या ठिकाणी विकासाची दहीहंडी फोडतो. बंधू आणि भगिनींनो, या वर्षीच्या या दहीहंडीमध्ये तुम्हाला थोडं वेगळं पण जाणवलं असेल. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जो इथे पुतळा आहे, त्या पुतळ्याचं पूजन आपण करतो आणि त्याच्यानंतर दहीहंडीचं पूजन करून आपल्या दहीहंडीची सुरुवात होते.